आका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पी व्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत आहेत तर विजय व्ही सी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजिक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू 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 डॉट काका प्रोफाईल डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा याचिका दाखल केली की के आठ विधानसभा मतदारसंघात मत फेरमतदान व्हावं म्हणून मला वाटत इलेक्शन कमिशननी यापूर्वी इलेक्शन कमिशनला त्यांनी निवेदन दिलं होतं या सर्व मुद्द्यांच त्यावर इलेक्शन कमिशनने मला वाटतं त्यांना रिटर्न रिप्लाय दिलाच आहे रिटर्न त्यांचं उत्तर आहे आणि त्यांचा अधिकार आहे कोर्टात जाण्याचा पण ते अजूनही पराभवाच्या मानसिकतेमध्ये आहेत त्यांनी जर पराभव स्वीकारला आणि पुन्हा जनतेमध्ये गेलं तर काही त्यांना पुढच्या काळात जनतेच्या शुभेच्छा पडतील पण या मानसिकतेमध्ये ते अजूनही आहेत ईव्ही दोष देण्याच्या परवा सुप्रियाताई सुडे त्यांच्या पक्षाचे जे घटक पक्ष आहे जे महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार साहेबांच्या गटाच्या नेत्या आहेत त्यांनी का का सांगितलं काही आम्ही जोड देणार नाही त्यामुळं हे जे सुरू आहे पराभवाच्या मानसिकते काँग्रेस पार्टी बाहेर निघत नाही आणि त्यामुळं मला वाटतं त्यातून एक संभ्रम निर्माण ठेवायचा जनतेमध्ये यातलं मला वाटतं सामन्यातून देवेंद्र भाऊन कौतुक करण्यात आलं शरद पवार गट ही मवाळ झालेला आहे असं चर्चा आहे की दोन्ही विरोधी पक्षातले दोन्ही शरद पवार गट आणि ठाकरे गटामध्ये रेस लागलेली आहे की एनडीएच्या बोलले मला असं वाटत की देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने महाराष्ट्रात काम सुरू केलं आहे चौदा ते एकोणीस काळामध्ये त्यांनी चांगलं काम केलं म्हणजे देशातले उत्कृष्ट मुख्यमंत्री म्हणून त्यांचं काम होतं मजा एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये डेप्युटी सी एम म्हणून त्यांचं उत्कृष्ट काम त्यांनी केलं आणि आताही मुख्यमंत्री झाल्यापासून तो पूर्ण ऍक्शन मोडमध्ये आहे गडचिरोलीमध्ये ज्या पद्धतीने निर्णय घेतले आपल्याला मी पुन्हा पुन्हा जात नाही पण मला असं वाटतं की चांगल्या कामाचं कौतुक होणे हे महाराष्ट्राची संस्कार आणि संस्कृती आहे खर तर आपला महाराष्ट्र हा असाच पुढे गेला पाहिजे ही भूमी संताची भूमी आहे ही संस्काराची भूमी आहे हे तपशीला मारा करतो सुप्रिया सुळे यांनी श्वेत पत्रिकेची मागणी केली की डीपीसीचे पैसे नाटकी पैन योजनेसाठी वरती केले जात आहे राज्याची वित्तीय तूट दिवसेंदिवस वाढत आहे सुप्रिया ताईंनी अनेक वर्ष काम केलं कुठल्याच हेडचा पैसा कुठल्याच हेडला डायव्हर्ट करता येत नाही डीपीसीचा पैसा दुसऱ्या हेडला येता येत नाही लाडक्या बनीचा हेडचा पैसा दुसरीकडे देता येणार नाही त्यामुळं राज्याची स्थिती भक्कम आहे मोदींच सरकार आमच्या सोबत आहे डबल इंजिन सरकार महाराष्ट्रामध्ये आहे इकडे मोदींचं सरकार आम्हाला मदत करत आहे महाराष्ट्र सरकार देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे आणि त्यामुळे मजबूत सरकार आमच्या सोबत असल्यामुळं आणि देवेंद्रजी सरकार एक अत्यंत अर्थतज्ञ मुख्यमंत्री महाराष्ट्रात आहे अजितदादाही आहे एकनाथजी आहे त्यामुळं राज्याची घडी एकदम चांगली आहे शंभर टक्के आमचं डबल इंजिन सरकार मोदी सरकार आमचं सरकार म्हणून जे जे वचन जे जे आश्वासन महाराष्ट्रात दिले ते आम्ही पूर्ण करू लाडक्या बहिणीची योजनाही राहील आणि पैसाही कायम राहील पालकमंत्री याबद्दल जे काही सुरक्षा व्यवस्थेबद्दल आहे ती वेगवेगळं आढावा घेत असते पालकमंत्री कधी जाहीर मला वाटत आमची चर्चा झाली आहे या आठवड्यात चर्चा होईल आम्ही देवेंद्रजी निर्णय घेतील पक्ष म्हणून आता आम्ही अंतिम याच्यावर आलो आहे अपात्र लाडके अपात्र ठरलेल्या त्यांचे पैसे परत घेतले जाणार आहे नुसता संभ्रम तयार करतायत जे जे लाडक्या बहिणीचे अधिकृत लाभार्थी आहेत नियमाप्रमाणे आणि जो शासन निर्णय झाला होता लाडक्या बहिणी बद्दलचा त्यामध्ये कुठे गैरफायदा घेतला असेल तेवढाच रिव्ह्यू होणार आहे बाकी योजना जशी आहे तशीच आहे तशीच चालणार आहे विरोधक कांगाव करतायत पण योजना तशी चालणार करण्यात आलेली आहे मी आधीच सांगितलं की या, या प्रकरणामध्ये मोठा तपास सुरू आहे देवेंद्रजी संपूर्ण तपास यंत्रणा कामात लावलेल्या आहे आणि तपासामध्ये जे जे निष्पन्न त्याला वाट त्यांना थोडी वाट बघितली पाहिजे याचा राजीनामा गा त्याचा राजीनामा गा शेवटी काही तर निष्पन्न व्हावं लागेल काही निष्पन्न झालं तर तुम्हाला राजीनामा मागता येईल पण एखाद्या घटनेमध्ये आपल्याला वाट बघावी लागते तपास यंत्रणाची तपास अंतिम होतपर्यंत सत्य समोर येईल आणि सुरूच आहे रोज त्याच्यामध्ये इतकं काम चालू आहे सरकारचं आणि इतकं सिरियस जी ते देवेंद्रजी आणि सरकारने घेतलं आहे मला वाटतं याच्यातून निष्पन्न निघेल जेव्हा निष्पन्न निघेल तेव्हा महाराष्ट्राला कळेलच म्हणाले की संत जी मुंडे यांच्या कुटुंबाला धक्का लागला तर मी धनंजय मुंडेवर मला वाटतंय की असे बोलणे करणे ही गरजच नाही सरकार हे सर्व बाबींनी काम करत ज्या ज्या सुरक्षा ज्यांना ज्यांना द्यायच्या असतात ते पूर्ण सुरक्षा सरकार देत त्यामुळं त्यांना काय करू त्यांना काय करू पेक्षा या प्रकरणाचा तपास अंतिम करण्याकरता जे जे काही सहकार्य सर्व लोकांनी मिळा सर्व लोकांनी दिलं पाहिजे तपासा तपासा पूर्ण नियमाप्रमाणे होण्याकरता तपासामध्ये कुठली लिऊ राहू नये याकरता आपण सर्वांनी मदत केली पाहिजे तिथल्याही जनतेनी आणि तिथल्याही सर्व लोकांनी मदत केली पाहिजे अशा पद्धतीचं त्या ठिकाणी एकामेकाची चर्चा एकामेकाबद्दल त्याचा राजीनामा त्याचा राजीनामा यापेक्षा या प्रकरणाला दोषींना शिक्षापर्यंत काम केलं पाहिजे याकरता सरकार आणि विरोधी पक्ष एकत्र आलो हो पाहिजे राजन झाडू भाजपच्या वाटेवर माझी काही चर्चा झाली नाही आणि त्यामुळं मी आज काही बोलू शकणार लाडक्या बहिणी आणि कृषी सन्मान योजना यातून एकाला वगळलं जाणार असं काही आहे काही नाही सर्व योजना जस आहे विरोधक त्याबद्दलचा संभ्रम तयार करताय जनतेने विरोधकाचं आता ऐकणं सोडलेलं आहे सरकारवर जनतेचा विश्वास